वेंगा ने यह भी भविष्यवाणी की थी कि पृथ्वी वासियों का सामना एलियंस से होगा। उन्होंने दावा किया था कि एलियंस धरती पर अपनी उपस्थिति दर्ज कराएंगे। इस भविष्यवाणी ने एलियंस के अस्तित्व और मानवता पर उनके प्रभाव के बारे में बहस छेड़ दी है।
तर मित्रांनो, तुम्ही जी आता न्यूज बघितली ती खरी आहे. खरोखरच एलियन आपल्या पृथ्वीवर उतरलेले आहेत. खरं तर माझ्याच एका चुकीमुळे हे सगळं घडलेलं आहे. दोन दिवसा अगोदर मी असंच सहज बसलेलो होतो, तर मी माझ्याच मोबाईलवर एक पियानोचा ॲप डाउनलोड केला आणि त्या ॲपवर मी सहजच एक रिंगटोन वाजवली. ती रिंगटोन म्हणजे अशी होती, टाणा ना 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 ना. आणि काल संध्याकाळी अचानक मला एक झाट जादू म्हणून एक मेसेज आला आणि त्याच्यावर असं लिहिलं होतं की मी आलो आहे. खरं तर मी हा मेसेज बघून पहिले घाबरलो, नंतर बोललो एवढ्या लांबून तो आपल्याला भेटायला आला आहे तर माणुसकी म्हणून आपण त्याला भेटायला जावा, म्हणून मी त्याला भेटायला गेलो. भेटायला गेल्यानंतर मी त्याला जेव्हा पहिल्यांदा बघितला तेव्हा तर मी खरं तर घाबरलो, पण जेव्हा मी जवळ गेलो आणि त्याच्याशी बोलायला लागलो तर तो माझ्याशी चांगला बोलायला लागला आणि आमची मैत्रीसुद्धा झाली. म्हणून मी त्याच्या जोडीला एक सेल्फीही काढली. ती सेल्फी मी तुम्हाला दाखवतो. तर ही मी त्याच्या जोडीला काढलेली सेल्फी होती. तुम्हाला खोटा न वाटावं म्हणून मी तुम्हाला ती दाखवली. नंतर त्याला बोललो, तू आता जा, तू इथे थांबू नको, नाही तर लोकं तुला बघून घाबरतील. म्हणून तो निघाला. पण जाताना त्यांनी मला सांगितलं की मी इथं उतरल्या उतरल्या एकाने माझा पॉकेट मारला. अरे मी बोललो फार वाईट झालं. मग मी माझ्या खिशात एकशे वीस रुपये होते, मी त्याला एकशे वीस रुपये दिले ना बोललो की जाताना पालीच्या पेट्रोल पंपावर तू सी एन जी भर, शंभरचा भरू नको, काटा फिक्स असतो, कमी देतील, तू एकशे वीसचाच भर. मग तो बोलला ठीक आहे, मी आता निघतो. आणि तो अशा प्रकारे निघाला आहे, त्याच्या ग्रहावर गेलेला आहे. तर आपल्याला घाबरायची काही गरज नाही आहे.